अहमदनगर शहरातील व्यापाऱ्याच्या गल्ल्यातील रोख रक्कम चोरी करणारे आणि घरफोडी करणारे 2 सराईत आरोपी 2,60,000 रुपयाच्या मुद्देमालासह जेरबंद करत 3 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना यश मिळाले. नगर तालुक्यातील वाकोडी येथील गुलाब कराळे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या ऑफिसमध्ये लॉक असलेल्या ड्रॉवरमधील 3 लाख रुपये रोख रक्कम कोणीतरी अनोळखी चोरट्यानं चोरून नेले. या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच नोव्हेंबर 2023 मध्ये दिवाळी सणाच्या कालावधीत अहमदनगर शहरातील व्यापारी फिर्यादी दीपक आहुजा यांच्या दुकानातील 2 लाख रुपये रोख रक्कम एक अनोळखी इसमाने गल्ल्यात हात घालत चोरून नेले होते. तर फिर्यादी विकी हरदवाणी हे दुकानातील रोख रक्कम बॅगेत ठेवून घराच्या गेटजवळ उभे असताना अनोळखी 2 आरोपींनी 50,000 रुपये रोख रक्कम असलेली बॅग त्यांच्याकडून हिसकावून घेऊन पळून गेले होते. संबंधित दोन्ही घटनेनंतर व्यापारी वर्ग आणि नागरिकांमध्ये एक घबराटीचं, भीतीचं वातावरण निर्माण झाल्याने आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना हे गुन्हे उघडकीस न आणल्यास पोलीस प्रशासनाविरुद्ध उपोषण करू असा इशारा निवेदनातून दिल्याने पोलीस दलासमोर गुन्हे उघडकीस आणण्याचं मोठं आव्हान निर्माण झालं होतं. तर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक नेमत संबंधित गुन्ह्याचा समांतर तपास करत गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हे आरोपी विठ्ठल घोडके आणि सचिन घोडके यांनी केला असून ते गुन्ह्यात चोरी केलेली रोख रक्कम घेऊन स्प्लेंडर मोटरसायकलवर बाहेरगावी जाणार असून नगर शहरात येणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकास देत खात्री करून कारवाईबाबत सूचना देत पथकाला रवाना केलं. पथकाने लागलीच हॉटेल सोनाली नगर 2 रोड येथे सापळा लावून थांबले असता 2 संशयित इसम स्प्लेंडर मोटरसायकलवर तेथे येताना दिसले. पथकाची खात्री होताच त्यांना हात दाखवून थांबवण्याचा इशारा करताच ते पोलीस पथकास पाहून पळून जाऊ लागले. दरम्यान पथकाने त्यांचा पाठलाग करत दोन्ही संशयितांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत त्यांची नावगाव विचारली असता विठ्ठल घोडके, सचिन घोडके अशी त्यांनी नाव सांगितली. त्यांची अंगझडती घेतली असता 1,60,000 रुपये रोख रक्कम त्यांच्याकडे आढळून आली. याबाबत विचारणा केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांना अधिक विश्वासात घेत बारकाईनं चौकशी केली असता 8 जानेवारी 2024 रोजी अहमदनगर शहरातील दिल्ली गेट येथील एका ऑफिसमधील रोख रक्कम तसेच दिवाळी काळात अहमदनगर शहरातील व्यापाऱ्याच्या गल्ल्यातून आणि एका इस्माच्या गाडीच्या हँडलला लावलेल्या पैशाची बॅग चोरी केलेली रक्कम असल्याबाबत कबुली दिल्याने या दोन्ही आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेतलं. आरोपींकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी काही रक्कम घरात ठेवल्याचं सांगितल्याने आरोपी विठ्ठल घोडके याच्या घरातून 40,000 आणि सचिन घोडके याच्या घरातून 10,000 रुपये रोख रक्कम पोलिसांनी ताब्यात घेतले. असा एकूण 2,60,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह तोफखाना पोलीस स्टेशन येथे आरोपींना हजर करण्यात आलं असून पुढील तपास तोफखाना पोलीस करतायत.
फिर्यादी नामे गुलाब कराळे हे नगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील दिल्ली गेट परिसरात असलेल्या आपल्या ऑफिसमधून काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते. मधल्या वेळात तिथे कोणी नसल्याने त्याचा फायदा घेऊन एका इसमाने त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेल्या ड्रॉवरमधून 3 लाख रुपये चोरून नेलेले होते. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Chavan, Ravi Kardile, Furqan Shaikh आदी कर्मचाऱ्यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये विठ्ठल संजय घोडके व सचिन सुभाष घोडके, राहणार घोसपुरी, यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील साधारण 1,60,000 रुपये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसंच दीपावलीच्या काळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतच मंगलगेट परिसरात एका व्यापाऱ्याचं असंच ड्रॉवरमधनं 2 लाख रुपये गेलेले होते. तसेच गुलमोहर रोड एका व्यापाऱ्याने मोटरसायकल पिशवी लावली असता ती पण या इस्मांनी चोरून नेली होती. त्याबद्दलही त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपितांकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि 2,10,000 रुपये रोख स्वरूपात जप्त करण्यात आलेले आहेत. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे.
प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahmednagar.